कर्जत पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत आज कर्जत प्रशासकीय भवन येथे काढण्यात आली. दरम्यान प्रांत अधिकारी प्रकाश संकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीबद्दल सर्व माहिती कर्जत तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी दिली. कर्जत तालुक्यात पंचायत समितीच्या बारा जागा असून त्यासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. लोकसंख्येनुसार अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग, राखीव गण आणि सर्वसाधारण गण यांची घोषणा या सोडतीत करण्यात आली.
त्यांचा मागास प्रवर्ग स्त्री अठरा कळंब, अनुसूचित जमाती स्त्री एकोणीस पाथरज, अनुसूचित जमाती स्त्री वीस कशेळे, अनुसूचित जमाती एकवीस माणगावतर्फे वरेडी सर्वसाधारण, बावीस उकरूळ नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री तेवीस नेरळ सर्वसाधारण, चोवीस दामत सर्वसाधारण, पंचवीस वाकस सर्वसाधारण, सव्वीस कडाव सर्वसाधारण स्त्री, सत्तावीस मोठे वेणगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि अठ्ठावीस बीड बुद्रुक सर्वसाधारण स्त्री. Thank you.